नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. तुमच्या देशाच्या सीमा जर धगधगत असतील आणि तुमच्या देशात जर घरभेद्यांची संख्या खूप मोठी असेल तर तुमच्या संरक्षण सिद्धतेला पर्याय उरत नाही. या देशाला प्रत्येक क्षेत्रामध्ये आत्मनिर्भर बनवण्याचा मोदी सरकारचा प्रयत्न आहे. संरक्षण क्षेत्र त्याला अपवाद असू शकत नाही. या क्षेत्रामध्ये आपल्या सार्वजनिक कंपन्यांनी जी काही कामगिरी केलेली आहे ती कामगिरी दुहेरी आहे. एका बाजूला देशाचं संरक्षण मजबूत करत असताना अर्थकारणाला सुद्धा या कंपन्या आकार देत आहेत. 2014 पासून या कंपन्यांनी जे काही केलं आहे, जी काही झेप घेतली आहे, त्याचा उल्लेख भरारी असाच करावा लागेल. गेल्या 10 वर्षातलं या कंपन्यांचं जे बाजारमूल्य आहे ते प्रत्येक कंपनीचं बाजारमूल्य किमान 10 पटीने म्हणजे 1000 टक्क्यांनी वाढलेलं दिसतं. Hindustan Aeronautics, Bharat Electronics, Mazagon Docks, Bharat Dynamics Limited या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांची स्थापना काही नरेंद्र मोदी यांनी केली नाही. या कंपन्या बऱ्याच काळापासून कार्यरत आहेत, काही दशकापासून कार्यरत आहेत, परंतु या कंपन्या ढिसाळ कारभारासाठी ओळखल्या जात. यांची वाटचाल अत्यंत रडत रखडत होती. या कंपन्या मुठभर नफा कमवत असत आणि त्यांची जी क्षमता आहे त्या क्षमतेचा कधीही वापर झाला नाही. काँग्रेसच्या काळामध्ये या कंपन्यांची अवस्था अक्षरशः तुळामासा झाली होती, परंतु 2014 नंतर मात्र या कंपन्यांचा कायापालट झाला. 2022मध्ये काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी पदयात्रा काढली होती, देशभरामध्ये काढली होती आणि या पदयात्रेदरम्यान त्यांनी बोंब ठोकली की मोदी सरकार संरक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ज्या सार्वजनिक कंपन्या आहेत, PSU आहेत, त्या कंपन्या आपल्या मित्रांना विकणार आहे, म्हणजे कोणाला? अदानी आणि अंबानींना. प्रत्यक्षात तसं काही झालं नाही. या कंपन्यांच्या खाजगीकरणाची जी भीती काँग्रेसचे नेते सगळ्या जगाला आणि जनतेला दाखवत होते तसं प्रत्यक्षात काही झालं नाही. उलट गेल्या 10 वर्षाच्या काळामध्ये या कंपन्यांची जबरदस्त भरभराट झाली. या कंपन्या सर्व निकषावर खऱ्या उतरल्या, मग तो निकष महसुलाचा असो, नफ्याचा असो किंवा ऑर्डर बुकचा. आपल्या संरक्षण गरजा भागवण्यासाठी आपण कायम अन्य देशांकडे बघत राहिलो. कधी रशियाकडे बघत होतो, कधी अमेरिका तर कधी फ्रान्सकडे, परंतु या क्षेत्रामध्ये आत्मनिर्भर बनण्याचा आपण कधी प्रयत्नच केला नाही. खरं तर आपल्या सार्वजनिक क्षेत्रातल्या कंपन्यांमध्ये, उपक्रमांमध्ये तेवढी क्षमता होती, तेवढी ताकद होती, परंतु त्यांच्या क्षमतांचा आपण पुरेपूर कधीच वापर केला नाही. या कंपन्या आपल्या संरक्षण गरजेच्या कणा बनू शकल्या असत्या, परंतु आपण त्यांना कधीही बळ देण्याचा प्रयत्न केला नाही. 2014मध्ये मात्र हे चित्र बदललं. या कंपन्यांनी बाळसं धरायला सुरुवात केली. त्याचं कारण आपण रणनीती बनवून एक एक पाऊल पुढे टाकायला लागलो. Atmanirbhar Bharat किंवा Make in India हे जे उपक्रम केंद्र सरकारने सुरू केले होते त्या उपक्रमांच्या अंतर्गत या देशाला संरक्षण क्षेत्रामध्ये आत्मनिर्भर बनवण्यासाठी ठोस प्रयत्न सुरू झाले. त्याच्यासाठी आवश्यक पैसा दिला गेला आणि त्याचे सुपरिणाम आता दिसत आहेत. आपण केवळ आपल्या संरक्षण गरजा भागवत नसून आपण निर्यातीच्या दिशेने सुद्धा खूप वेगाने घोडदौड करतोय असे चित्र आहे आणि या कंपन्या आपल्या अर्थकारणाला सुद्धा बळ देत आहेत, ताकद देत आहेत.
मोदी सरकारने या सरकारी उपक्रमांमध्ये जी कमजोरी होती, जो ढिसाळपणा होता, तो दूर करण्यासाठी प्रयत्न सुरू केले. लाल फितेचे निकष लावणं आपण बंद केलं आणि व्यावसायिक निकष लावायला सुरुवात केली. सरकारी हस्तक्षेप कमी केला, योग्य व्यक्तीची योग्य पदावर नेमणूक केली, त्यांना पूर्णपणे स्वातंत्र्य दिलं. आता हस्तक्षेप कमी केला आणि दुसऱ्या बाजूला स्वातंत्र्य दिलं, याचे सुपरिणाम दिसणं स्वाभाविकच होतं. आणि त्यानंतर या कंपन्यांचा पूर्णपणे कायापालट व्हायला सुरुवात झाली. या कंपन्यांनी वेगाने घोडदौड सुरू केली आणि त्याचा परिणाम आता असा दिसतोय, या कंपन्यांचं जे बाजार मूल्य आहे ते गेल्या 10 वर्षाच्या काळामध्ये 1000 ते 3000 टक्क्यांनी वाढलेलं आहे. सार्वजनिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या या कंपन्यांच्या अर्थकारणाला बळकटी आल्यानंतर त्याचा फायदा देशाला मजबूत संरक्षण मिळण्यासाठी तर झालाच, परंतु गुंतवणूकदारांचं सुद्धा कोट कल्याण झालं. ज्या गुंतवणूकदारांकडे या कंपन्यांचे शेअर होते किंवा 2014 नंतर किंवा या कंपन्यांच्या लिस्टिंग नंतर, म्हणजे IPO आले, या कंपन्यांचं लिस्टिंग झालं आणि त्याच्यानंतर ज्या लोकांनी या कंपन्यांचे शेअर विकत घेतले त्यांच्या 4 पिढ्यांचं कल्याण झालं. कारण या कंपन्यांचे जे शेअर आहेत त्याची किंमत जवळजवळ 10 पटीने वाढलेली आहे. आणि ज्या वेगाने आपलं संरक्षण क्षेत्र घोडदौड करत आहे, या सार्वजनिक कंपन्या घोडदौड करतायत, ते जर पाहिलं तर पुढच्या 10 वर्षामध्ये या कंपन्यांचे जे शेअर आहेत ते आणखी वधारण्याची शक्यता आहे. आपल्या सार्वजनिक उपक्रमांना मजबूती देण्यासाठी गेल्या काही वर्षामध्ये आपण जे प्रयत्न केले त्याचे सुपरिणाम ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान आपण पाहिले आणि त्याच्यानंतर सगळ्या जगाची नजर भारताकडे वळली. भारतामध्ये स्वस्त किमतीमध्ये दर्जेदार शस्त्र निर्माण होतात हे सगळ्या जगाने पाहिलं. त्यामुळे भारताच्या शस्त्रांना आता मागणी वाढते. भारत शस्त्रांचा एक खूप मोठा निर्यातदार म्हणून पुढे येतोय. भारताने सुद्धा या क्षेत्राला अधिक मजबूती देण्यासाठी संशोधनावर पैसा खर्च करायला सुरुवात केलेली आहे आणि त्याचा परिणाम असा दिसतोय की DRDO असो किंवा इस्रो असो, या दोन्ही संशोधन संस्था अशा प्रकारचं संशोधन करतायत की ज्यामुळे नवनवी घातक शस्त्र घेऊन आपण पुढे येतोय. बाजार मूल्य, महसूल, नफा या सगळ्या निकषांवर जर विचार केला तर भारताच्या डिफेन्स सेक्टरची जी वाढ आहे ती नेत्रदीपक अशी म्हणावी लागेल, नजरेत भरणारी अशा प्रकारे म्हणावी लागेल. 2014-15मध्ये हिंदुस्तान एरोनॉटिक्सचं बाजार मूल्य केवळ 30,000 कोटी होतं. सप्टेंबर 2025पर्यंत हे बाजार मूल्य 3.11 लाख कोटी झालं, म्हणजे 10 पटीपेक्षा जास्त. महसूल 16,200 कोटीवरून 30,000 कोटीवर गेला आणि नफा 1,940 कोटीवरून 6,500 कोटी झाला. भारत इलेक्ट्रॉनिक्सचं बाजार मूल्य 20,000 कोटीवरून थेट 9.95 लाख कोटींवर गेलं, म्हणजे हे सुद्धा 10 पटीपेक्षा जास्त वाढलेलं आहे. महसूल 6,900 कोटीवरून थेट 20,000 कोटीवर गेला, नफा 1,300 कोटीवरून थेट 4,000 कोटी झालेला आहे. पाणबुडे आणि विनाशिकांची निर्मिती करणाऱ्या माझगाव डॉक्सचं बाजार मूल्य 7,000 कोटीवरून 80,000 कोटीवर गेलं, म्हणजे 10 वर्षात 10 पटीपेक्षा जास्त वाढ. महसूल 3,500 कोटीवरून थेट 11,000 कोटी झाला. नफा 350 कोटीवरून थेट 2,500 कोटी झालेला आहे, म्हणजे नफा महसुलाच्या तुलनेमध्ये जास्त वाढलेला आहे. भारत डायनॅमिक्सचं बाजार मूल्य 6,000 कोटीवरून थेट 65,000 कोटी झालेलं आहे, म्हणजे 10 वर्षात 10 पटीपेक्षा जास्त वाढ. महसूल 450 कोटीवरून 2,500 कोटीवर गेलेला आहे आणि नफा 105 कोटीवरून 600 कोटी झालेला आहे, म्हणजे महसुलाच्या तुलनेमध्ये पुन्हा एकदा इथे नफा 10 पटीपेक्षा जास्त वाढलेला आहे. गार्डन रिच शिपयार्डची कामगिरीसुद्धा दमदार आहे. या कंपनीचं बाजार मूल्य 2014मध्ये केवळ 4,000 कोटी होतं, आता ते 31,000 कोटी झालेलं आहे. महसूल 1,527 कोटीवरून 5,410 कोटी झालेला आहे आणि नफा 125 कोटीवरून 527 कोटी झालेला आहे. हिंदुस्तान एरोनॉटिक्समध्ये लढाऊ विमानांची निर्मिती होते, तेजसची निर्मिती होते, सुखोई MKI 30 या विमानांची निर्मिती होते. भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड रडारची निर्मिती करते, इलेक्ट्रॉनिक वॉरफेअरची निर्मिती करते. माझगाव डॉक्समध्ये पाणबुड्या बनतात, विनाशिका बनतात. गार्डन रिच शिपयार्डमध्ये फ्रिगेटची निर्मिती होते. म्हणजे या सगळ्या ज्या कंपन्या आहेत त्या महत्त्वाची संरक्षण सामग्री निर्माण करतायत, छोटी मोठी नाही, खूप मोठी आणि महत्त्वाची अशा प्रकारे निर्मिती करतायत, ज्या प्रकारची निर्मिती फक्त विकसित देशांमध्ये होते. कारण या सगळ्या कंपन्यांमध्ये अशा प्रकारची निर्मिती करायला जे तंत्रज्ञान लागतं ते तंत्रज्ञान अत्यंत जटिल, गुंतागुंतीचं अशा प्रकारचं असतं. गेल्या 10 वर्षात या कंपन्यांची कामगिरी दणदणीत आहे आणि पुढच्या 10 वर्षात सुद्धा ती दणदणीत राहील हे त्यांचे आकडे सांगतायत. कोणते आकडे? यांच्या ऑर्डर बुकचे आकडे. यांच्या ऑर्डर बुक दणदणीत आहेत, म्हणजे पुढच्या 2-3 वर्षामध्ये या कंपन्या सहज भरपूर काम करू शकतील, इतपत काम त्यांच्याकडे आहे. हिंदुस्तान एरोनॉटिक्सकडे सप्टेंबर 2025मध्ये 81,000 कोटीचं ऑर्डर बुक होतं. भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडकडे 71,000 कोटीचं ऑर्डर बुक होतं. माझगाव डॉककडे 38,000 कोटीचं ऑर्डर बुक आहे. भारत डायनॅमिक्स लिमिटेडकडे 20,000 कोटी आणि गार्डन रिच शिपयार्डकडे 21,500 कोटीचं ऑर्डर बुक आहे. सार्वजनिक क्षेत्रामध्ये ज्या कंपन्या काम करतायत, संरक्षण क्षेत्रामध्ये ज्या कंपन्या काम करतायत, त्यांची परिस्थिती आता खणखणीत झालेली आहे. भविष्यामध्ये कदाचित अशी परिस्थिती निर्माण होईल की त्यांची सध्याची जी क्षमता आहे ती अपुरी पडेल, कारण आपण सध्या देशांतर्गत गरजा भागवण्यासाठी उत्पादन करतोय. भविष्यात जर आपल्याला मोठ्या प्रमाणात निर्यात करायची असेल तर या कंपन्यांची क्षमता आपल्याला वाढवावी लागेल. अन्य काही कारणंसुद्धा आहेत. राफेलची निर्मिती पूर्णपणे भारतामध्ये करण्याचा प्रस्ताव फ्रान्स आणि भारताच्या दरम्यान चर्चेला जातोय. Su-57 हे जे रशियन बनावटीचं 5th जनरेशनचं लढाऊ विमान आहे त्याची निर्मितीसुद्धा पूर्णपणे भारतात होऊ शकेल अशा प्रकारचा प्रस्ताव रशियाने दिलेला आहे आणि ही निर्मिती अर्थातच HALमध्ये अर्थात हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडमध्ये होणार आहे. त्यामुळे भविष्यामध्ये या कंपन्यांची जी क्षमता आहे ती दुपटीने तिपटीने वाढवावी लागेल अशा प्रकारची आज तरी परिस्थिती आहे. संरक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या या ज्या मुख्य कंपन्या आहेत त्यांना अन्य काही कंपन्यांची मदत लागते. या कंपन्यासुद्धा अत्यंत महत्त्वाची अशी भूमिका पार पाडतायत. मिश्र धातू निगम तुम्हाला जर संरक्षण साहित्याची निर्मिती करायची आहे तर तुम्हाला अशा प्रकारच्या धातूची निर्मिती करावी लागते की जो मजबूतसुद्धा आहे आणि जो लवचिकसुद्धा आहे. आपण रणगाड्यांची निर्मिती करतो, आपण लढाऊ विमानांची निर्मिती करतो, आपण क्षेपणास्त्राची निर्मिती करतो. या प्रत्येक ठिकाणी जो धातू लागतो तो वेगळ्या प्रकारचा असतो. आपण आता देशामध्ये लढाऊ विमानांची इंजिनंसुद्धा बनवण्यासाठी प्रयत्न करतोय. या इंजिनासाठी जो धातू लागतो तो सुद्धा खूप वेगळ्या प्रकारचा असतो. आणि या धातूंची निर्मिती करणारी जी कंपनी आहे मिश्र धातू निगम, त्या कंपनीची परिस्थितीसुद्धा सुधारलेली आहे. अशीच आणखी एक कंपनी आहे Bharat Earth Movers Limited, BEML. ही कंपनी लष्करी वाहनांची निर्मिती करते, रेल्वेच्या कोचची निर्मिती करते, खाणकामासाठी जी उपकरणं लागतात, मशिनरी लागते त्याची निर्मिती करते. या कंपन्यासुद्धा भरभराटीला येताना दिसत आहेत. त्या कंपन्यांचे शेअरसुद्धा प्रचंड वधारले आहेत. अशा प्रकारचं चित्र निर्माण झालेलं आहे. तुम्हाला जर तुमच्या देशाच्या अर्थकारणाला मजबूती द्यायची असेल, तुमच्या देशाची श्रीमंती वाढवायची असेल तर तुम्हाला तुमच्या देशाचा माल जगभरामध्ये विकावा लागतो. आणि याच्यामध्ये संरक्षण सामुग्री विकणं हे जास्त सोपं असतं. निर्मिती कठीण असली तरी विकणं सोपं असतं. कारण का? कारण या संरक्षण सामग्रीच्या निर्मितीसाठी तुम्हाला उच्च दर्जाचं तंत्रज्ञान लागतं, तुम्हाला खूप मोठी गुंतवणूक करावी लागते आणि ही गुंतवणूक करण्याची क्षमता, हे तंत्रज्ञान ज्या देशामध्ये उपलब्ध आहे त्या देशांची संख्या खूपच कमी आहे. त्यामुळे इथे भारताला खूप मोठा स्कोप आहे आणि भारताने तिथे लक्ष केंद्रित केलेलं दिसतंय. 10 वर्षापूर्वी आपण 1941 कोटी रुपयांची संरक्षण सामुग्री निर्यात करत होतो. आज हा जो आकडा आहे तो 21,000 कोटी पार गेलेला आहे. इथे सुद्धा आपण 10 पटीपेक्षा जास्त वाढ केलेली दिसते. BEL असो, गार्डन रिच शिपयार्ड असो, या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांना आता जगभरातल्या ऑर्डर यायला लागलेल्या आहेत. फिलिपाईन्स आहे, मलेशिया आहे, आफ्रिकेतील अनेक देश आहेत. हे देश आता भारताकडून संरक्षण सामुग्री विकत घेण्याचा प्रयत्न करत आहेत आणि भारताशी या देशांच्या वाटाघाटी सुरू आहेत. त्यामुळे या क्षेत्रामध्ये सार्वजनिक उपक्रमाच्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांना खूप मोठा स्कोप आहे. अमेरिकेकडे उच्च दर्जाचं तंत्रज्ञान होतं. या तंत्रज्ञानाचा वापर करून अमेरिकेने संरक्षण सामुग्रीची निर्मिती करायला सुरुवात केली. ही निर्मिती अमेरिकेने जगभरामध्ये निर्यात केली, स्वतःच्या देशाची श्रीमंती वाढवली. आज अमेरिका हा जगातला शस्त्रांचा सगळ्यात मोठा निर्यातदार देश आहे. भारतसुद्धा अमेरिकेच्या पावलावर पाऊल टाकून चाललेला आहे. भारताने सुद्धा संरक्षण निर्मितीच्या क्षेत्रावर लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि याच्यासाठी तुम्हाला उच्च तंत्रज्ञान प्राप्त करावं लागतं, ते या देशामध्ये निर्माण करावं लागतं. त्यामुळे तंत्रज्ञानाच्या क्षेत्राकडे सुद्धा आपण लक्ष ठेवून आहोत, त्या क्षेत्राबाबत आपण सजग आहोत आणि या क्षेत्रामध्ये आपण चार पावलं पुढे जाताना दिसतोय. तुम्ही देशांतर्गत निर्मिती करताय, त्यामुळे स्वाभाविकपणे रोजगारांची संख्या वाढते. तुम्हाला जर खूप वेगाने धावायचं असेल तर आधी तुम्हाला स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभं राहावं लागतं. भारताने सुद्धा तेच केलेलं दिसतंय. भारत आत्मनिर्भरतेच्या मार्गाने गेला आणि त्याच्यामुळे फक्त संरक्षण क्षेत्रामध्ये नाही, अन्य अनेक क्षेत्र आहे की ज्याच्यामध्ये भारत खूप चांगली कामगिरी करतोय अशा प्रकारचं चित्र दिसतंय.
संरक्षण क्षेत्रामध्ये आज असं चित्र आहे की येत्या काळामध्ये भारत फक्त आशिया आणि आफ्रिका नाही तर युरोपातील देशांना सुद्धा शस्त्रांची निर्मिती करेल अशी शक्यता आहे. ऑस्ट्रेलियासारख्या पुढारलेल्या देशामध्ये सुद्धा भारताची शस्त्र जातील, जपानमध्ये भारताची शस्त्र जातील अशा प्रकारची शक्यता निर्माण झालेली आहे. एखाद्या क्षेत्राचा कायापालट करण्यासाठी फार काळ लागत नाही, 10 वर्षाचा काळ पुरेसा असतो. हे जर कुणी सांगितलं असतं तर त्याच्यावर विश्वास ठेवणं कठीण होतं, विशेष करून संरक्षणासारख्या क्षेत्रामध्ये. परंतु नरेंद्र मोदी यांनी ज्या प्रकारे नियोजन केलं, ज्या प्रकारे या क्षेत्रामध्ये रणनीती बनवली, त्याचे परिणाम आज स्पष्टपणे दिसत आहेत. संरक्षण क्षेत्रामध्ये भारत आता फक्त खंबीरपणे उभा नाही आहे, फक्त निर्मिती करत नाही आहे, तर मोठा निर्यातदार बनण्याच्या दिशेने अग्रेसर आहे आणि त्याचे परिणाम भारताच्या अर्थकारणावर सुद्धा होताना दिसत आहेत. देशाच्या पैशाची बचत होते आणि देशामध्ये पैशाची निर्मिती होण्याची शक्यता निर्यातीमुळे निर्माण झालेली आहे. तर ही खूप मोठी कामगिरी आहे. 10 वर्षामध्ये संरक्षण क्षेत्रातल्या कंपन्या जर 10 पटीपेक्षा जास्त वाढतात तर याच्यासारखं यश नाही आहे आणि या यशाचं श्रेय निश्चितपणे केंद्र सरकारला आहे. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. संरक्षण क्षेत्रामध्ये भारताने जी घोडदौड केलेली आहे, 10 वर्षामध्ये जी प्रगती केलेली आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि आपलं मत व्यक्त करताना तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघताय ते निश्चितपणे नोंदवा. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.